आता बातमी भंडाऱ्यामधून. भंडाऱ्यात ऑटो संघटनेचा बेमुदत संप आहे. ऑटो चालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. पोलीस प्रशासनानं तोडगा काढावा अशी मागणी देखील करण्यात येते. भंडाऱ्यात ऑटो संघटनेनं बेमुदत संप करत भंडारा, लाखनी, साकोली इथं ऑटो चालक असतात. मात्र या रोडवर गोंदिया नागपूर खासगी ट्रॅव्हल्स चालत असल्यानं या ट्रॅव्हल्स साकोली लाखनीमधून प्रवासी नेत असतात. त्यामुळे ऑटो चालकांना प्रवासी मिळत नसल्यानं या ऑटो संघटनेनं बेमुदत संप पुकारलाय.
आमच्या मागण्या एकच आहे का जे हे जे टुरिस्ट ट्रॅव्हल्स आहेत, हे टुरिस्ट ट्रॅव्हल्स आज आमच्या रोडवर अतिरेक करत आहेत, म्हणजे आणि चा चालू झाले आहेत. चालू झाले असल्यामुळे आमच्या काय ते लोकल सवारी उचलत आहेत. सवाऱ्या उचलल्यामुळे आमच्या गाड्या दोन रुपयाची सवारी बसवायला मागं पुढं पाहत आहे. आणि ते ट्रॅव्हल्सवाले बसस्टॉपमध्ये अंदर जाऊन सणारी सवारी उचलून आणणे किंवा आमच्या गाडीमध्ये सवारी बसली आली ते उचलून आणणे, त्या गाडीला परमिट नसताना तरी ते आमच्या रोडवर चालत आहेत गाड्या, मारावेडीची भाषा वापरत आहेत.
आमच्या लाखनी भंडारा, साकोली लाखनी या रोडवरती पॅसेंजर परमिट गाड्या चालतात, परंतु येत्या दोन तीन महिन्यामध्ये आमच्या रोडवरती गोंदिया टू नागपूर ट्रॅव्हल चालू केली गेली आहे आणि त्यांना पॅसेंजर परमिट आहे नाही. ते पूर्ण लोकल सवारी उचलल्या कारणामुळं आम्हाला पॅसेंजर मिळत नाही. सगळ्यांनाच पॅसेंजर मिळत नसल्यामुळं त्यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे.